नमस्कार मित्रांनो श्रीस्वामी समर्थ करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे जरी तुम्ही काळीज काढून दिलं तरीसुद्धा तुमची स्त्री या तीन गोष्टी मरेपर्यंत तुम्हाला सांगणार नाही मित्रांनो आजची कथा खूपच ज्ञानवर्धक आणि शिक्षाप्रद आहे त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत ज्या तुमची स्त्री तुम्हाला कधीच सांगणार नाही मग तुम्ही कितीही प्रयत्न करा या जगातील प्रत्येक सुख जरी तुम्ही तिला दिलत तरीसुद्धा स्त्री तुम्हाला त्या तीन गोष्टी सांगणार नाही तर चला मित्रांनो या कथेमार्फत आपण समजून घेऊया मित्रांनो तुम्हाला राजा विक्रमादित्य माहीतच असेल राजा विक्रमादित्य यांचं प्रजेवर खूप अधिक प्रेम होतं राजा विक्रमादित्य याला सदैव त्याच्या प्रजेच्या सुखदुःखाची चिंता लागलेली असायची जर त्याच्या प्रजेमध्ये कोणी दुःखी व्यक्ती असेल आणि जर राजा विक्रमादित्य याला या गोष्टीची माहिती मिळाली तर राजा विक्रमादित्य त्या माणसाचं दुःख दूर करण्यासाठी प्रत्येक संभव प्रयत्न करत असत आणि म्हणूनच राजा विक्रमादित्य याचं नाव तिन्ही लोकांमध्ये खूपच आदराने घेतलं जायचं कारण राजाचा हा धर्मच असतो की प्रजेच्या सुखदुःखाच्या बाबतीत विचार करणे प्रजेच्या हितासाठी काम करणे हाच राजाचा धर्म असतो कोण काय करत आहे कोणत्या दुःखात आहे कशाप्रकारे त्याची प्रजात्याचं त्यांचं जीवन जगत आहे या गोष्टीची माहिती काढण्यासाठी राजा विक्रमादित्य वेषांतर करून त्याच्या नगरामध्ये फिरत असे जर फिरत असताना एखादा व्यक्ती राजाला सापडला तर राजा त्याचं दुःख दूर करण्याचे पूर्ण प्रयत्न करायचे असेच एके रात्री राजा विक्रमादित्य त्यांच्या नगरामध्ये फिरत होते मध्यरात्रीची वेळ होती चारही बाजूला अंधार होता आणि भयंकर शांतता होती नगरामध्ये फिरत असताना राजा विक्रमादित्य एका अशा घराशेजारी पोहोचले तिथे एक छोटासा दिवा लावलेला होता राजाने पाहिलं की त्याच घराच्या एक म्हातारी आई बसलेली आहे आणि ती म्हातारी वेगवेगळे कृत्य करत होती कधी ती हसायची तर कधी रडायची कधी ती नाचायची तर कधी ओरडायची म्हाताऱ्या आईचे हे विचित्र वागणं पाहून राजा विक्रमादित्य खूपच आश्चर्यात पडला राजा विचार करू लागला कदाचित ही म्हातारी वेडी आहे रात्रीच्या वेळी असंही का करत आहे तिच्या जवळ जाऊन नक्की कारण काय आहे हे जाणून घ्यायला हवं राजा विक्रमादित्य त्यावेळेला एका साधारण मनुष्याच्या वेशभूषेत होता राजा विक्रमादित्य त्या म्हाताऱ्या स्त्रीजवळ जातो आणि तिला तिच्या या विचित्र वागण्याचं कारण विचारतो तेव्हा ती म्हातारी म्हणते हे वाटसरू तू तुझ्या मार्गाला जा मला माझ्या अवस्थेवर सोडून दे माझी अवस्था जाणून घेऊन तू काय करणार आहेस जर माझं दुःख दूर करण्याचे सामर्थ्य तुझ्यामध्ये असेल तरच मी तुला माझे दुःख सांगेन अन्यथा तू माझा आणि तुझा वेळ वाया घालवू नकोस तेव्हा राजा विक्रमादित्य म्हणाला हे आई तू निसंकोच होऊन तुझ्या मनात जे काही आहे ते मला सांग मी तुझे दुःख नक्कीच दूर करेल तेव्हा ती मातारी आई म्हणाली हे वाटसरू माझं दुःख दूर करू शकतो तर तो फक्त येथील राजा राजा विक्रमादित्य त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणामध्येही इतके सामर्थ्य नाही की तो माझे दुःख दूर करू शकेल विक्रमादित्य राजा म्हणाला हे आई मीच राजा विक्रमादित्य आहे तुम्ही सांगा तर तुम्हाला काय त्रास आहे मी तुम्हाला वचन देतो की मी तुमची माझ्या परीने पूर्ण मदत करेन तेव्हा ती मातारी आई म्हणते तुला माझी एकट मान्य करावी लागेल जर तू सहा महिन्यांच्या पूर्वी माझं ते कार्य पूर्ण केलं नाहीस तर सहा महिने पूर्ण झाल्यानंतर तुझा मृत्यू होईल मित्रांनो राजा विक्रमादित्य यांनी त्या म्हाताऱ्या आईची ती अट मान्य केली म्हातारी म्हणाली माझा तरुण मुलगा आणि सुनबाई त्यांच्या रूममध्ये झोपले होते एके दिवशी सकाळी जेव्हा मी त्यांना उठवण्यासाठी गेले तेव्हा पाहिलं की दोघेही गायब आहेत त्यांच्या अंथरुणावर फक्त मोठमोठी दगड होते हा रहस्य अजूनही मला समजला नाही आणि तेव्हापासूनच माझा मेंदू व्यवस्थित काम करत नाही माझी अवस्था वेड्यासारखी झाली आहे जर तुझ्याच्याने शक्य असेल तर माझा तरुण मुलगा आणि सुनबाई जिथे कुठे गेले आहेत तिथून त्यांना परत घेऊन ये जर तू हे काम सहा महिन्यांपूर्वी केले नाहीस तर तुझा मृत्यू होईल राजा विक्रमादित्य यांनी त्या म्हाताऱ्या आईला वचन दिलं की सहा महिन्यांपूर्वी मी तुझ्या मुलाला आणि सुनबाईला परत घेऊन येईन अशा प्रकारे राजा विक्रमादित्य तिथून निघून जातो फिरता फिरता अनेक दिवस व्यतीत झाले उपाशीपोटी राजा प्रत्येक ठिकाणी फिरला जिथे राजाला वाटत होतं की त्या म्हाताऱ्या आईचा मुलगा आणि सोनबाई सापडू शकेल परंतु कुठेही ते दोघे सापडले नाहीत एके रात्री राजा नदी किनारी फिरत होता इकडे तिकडे फिरल्यामुळे शरीरामध्ये खूप थकावट होती आणि म्हणूनच तो नदी किनारी झोपून जातो परंतु चिंतेमुळे राजाला झोप येत नव्हती कारण त्या म्हाताऱ्या आईच्या मुलाला आणि सोनबाईला शोधून पाच महिने निघून गेले होते राजा जोपून विचार करत होता की पाच महिने तर निघून गेले आहेत परंतु अजूनही त्या म्हाताऱ्या आईला दिलेला वचन मी पूर्ण करू शकलो नाही आणि जर अजून एक महिना व्यतीत झाला तर माझा मृत्यू होईल त्या म्हाताऱ्या आईला मी माझा तोंड कसा दाखवू त्यापेक्षा तर हेच चांगलं आहे की या नदीमध्ये मी उडी मारून मी माझे प्राण त्यागावे असा विचार करून राजा विक्रमादिती नदीमध्ये उडी मारण्यासाठी निघाला नदीच्या काठी जाऊन तो उभा राहिला आणि नदीमध्ये उडी मारणार होता तेव्हाच राजाला कोणीतरी कपडे धुत असल्याचा आवाज आला राजा विचार करू लागला इतक्या रात्री कोण कपडे धुवत आहे जाऊन पाहायला हवे तेव्हा राजा विक्रमादित्य चालत चालत त्या आवाजाच्या दिशेने निघतो आणि तिथे जाऊन पाहतो की एक धोबी कपडे धुवत आहे राजाने विचारलं तू कोण आहेस आणि इतक्या मध्यरात्री तुला कपडे धुण्याची काय गरज लागली तेव्हा तो धोबी म्हणतो अरे भाऊ काय सांगू आमच्या इथे अवंतिका नावाची एक मुलगी आहे जिने अजूनपर्यंत सूर्याचा मुख पाहिला नाही तिचे जेवढे पण कार्य असतात ते सर्व रात्रीच असतात इतकच नाही तर तिचे कपडे सुद्धा रात्रीच धुवून सुकवायला लागतात आणि म्हणूनच मला मध्यरात्री कपडे धुण्यासाठी यावं लागले आहे धोबीच हे बोलणं ऐकल्यानंतर राजाला खूपच आश्चर्य वाटतं राजा परत ते येऊन त्याच्या त्याच ठिकाणावर झोपून जातो त्याला काही समजत नव्हतं की मी काय करावे जेव्हा राजाला काही समजलं नाही तेव्हा राजा पुन्हा नदीमध्ये उडी मारण्यासाठी निघाला अशा प्रकारे मित्रांनो राजा जेव्हा पुन्हा नदीमध्ये उडी मारण्यासाठी निघाला तेव्हा राजाला धूप अगरबत्तीचा सुगंध येऊ लागला व त्यानंतर शंखाचा ध्वनी राजाला ऐकू येऊ लागला राजा विक्रमादित्य विचार करू लागला की मी दोन वेळा मरण्याचा प्रयत्न केला परंतु दोन्ही वेळेला माझ्या मरण्यामध्ये अडचण आली आज मला असं वाटत आहे की परमात्माला काहीतरी दुसरंच मान्य आहे आणि यावरून हे स्पष्ट समजत आहे की अजून माझ्या मृत्यूची वेळ जवळ आलेली नाही मित्रांनो सकाळची वेळ होणारच होती राजाने विचार केला नक्कीच एखादा साधू देवाची पूजा करत असेल चला आता त्यांचे जाऊन दर्शन करूया आता राजा जिथून सुगंध येत होता शंखाचा आवाज येत होता त्याच दिशेने जाऊ लागला थोडा अंतर चालल्यानंतर राजाला एका महात्म्याची झोपडी दिसली राजाने त्या झोपडीमध्ये जाऊन महात्माच्या चरणांमध्ये प्रणाम केला आणि एका बाजूला जाऊन राजा बसला राजा विक्रमादित्यला निराश अवस्थेत पाहून त्या महात्माने विचारले हे युवक तुला पाहून असं वाटत आहे की तू एखाद्या चांगल्या घरातून आहेस तुझ्या चेहऱ्याला पाहून असं वाटत आहे की तू खूपच दुःखी आहेस तेव्हा राजा विक्रमादित्य म्हणतो हे महात्मा मी उज्जैन नगरीचा राजा राजा विक्रमादित्य आहे मी माझ्या नगरीमध्ये कोणाला तरी वचन दिलं आहे आणि माझं ते वचन मी पूर्ण करू न शकल्यामुळे मी खूपच दुःखी आहे आणि म्हणूनच मला नदीमध्ये माझे प्राण त्यागायचे होते परंतु तेवढ्यातच मला शंखाचा आवाज ऐकू आला मी विचार केला मरण्यापूर्वी मी तुमचे दर्शन करावे तेव्हा ते महात्मा म्हणाले हे राजन आत्तापर्यंत मी तुमचा फक्त नाव ऐकला होता परंतु आज तर तुम्ही स्वतः आमच्या इथे पधारले आहात तुम्ही म्हणा आम्ही तुमची काय सेवा करू शकतो तेव्हा राजा विक्रमादितीने त्या म्हाताऱ्या आईचं सर्व बोलणं त्या साधू महात्माला सांगितलं त्यानंतर राजाने त्या धोब्याचं सर्व बोलणं महात्माला सांगितलं की त्याच्या मुलीने अजूनपर्यंत सूर्याचा मुख पाहिला नाही तिचे सर्व कार्य रात्रीच होत असतात आणि याच गोष्टीने मला आणखी संभ्रमात टाकले आहे मला काहीच कळत नाही की मी काय करावे मित्रांनो थोडा वेळ विचार केल्यानंतर ते महात्मा म्हणाले हे राजन तुम्ही एक काम करा तुम्ही त्या धोब्याच्या मुलीसोबत विवाह करा दोन चार दिवस तिच्यासोबत राहा व तेथील सर्व परिस्थिती समजून घ्या त्यानंतर तुम्ही माझ्याजवळ या मी तुम्हाला सर्व कहाणी समजावून सांगेन मित्रांनो महात्माचे बोलणं ऐकल्यानंतर पुढच्या दिवशी राजा विक्रमादित्य नटून थटून त्या धोब्याच्या घरी जातो धोब्याच्या घरी जाऊन राजा विक्रमादित्य त्याच्या ते मुलीसोबत लग्न करण्याची इच्छा व्यक्त करतो राजा विक्रमादित्य तर सुंदर होताच एक सुंदर राजकुमार त्याच्या मुलीसोबत लग्न करू इच्छित आहे हे पाहून धोबी खूपच आनंदित झाला तो विचार करू लागला की असा जावई मला शोधूनही सापडणार नाही मित्रांनो त्यानंतर त्या धोब्याने राजा विक्रमादित्यसोबत ते त्याच्या मुलीचा अवंतिकाचा विवाह लावून दिला लग्न केल्यानंतर राजा त्याच धोब्याच्या घरी राहू लागतो परंतु धोब्याच्या मुलीने राजाला तिचा चेहरा दाखवला नाही किंवा ती राजासोबत एक शब्दसुद्धा बोलली नाही जे काही राजा आणि अवंतिकामध्ये बोलणं व्हायचं तेथील ते नोकरणी मार्फत व्हायचं अवंतिकाचे सर्व कार्य रात्रीच्या वेळीच होत असत आणि दिवसात ती पूर्ण दिवस झोपलेली असायची राजा तीन चार दिवस तिथे राहून हा सर्व प्रकार पाहत होता परंतु राजाला काही समजलं नाही काही दिवस तिथे राहिल्यानंतर राजा पुन्हा त्या महात्माजवळ येतो येऊन महात्माला सर्व हकीकत राजाने सांगितली तेव्हा ते महात्मा म्हणाले हे राजन आता तुम्ही काळजी करू नका आता तर आपलं काम झालं आहे असं समजा वास्तव मध्ये त्या धोब्याची मुलगी अवंतिका इंद्राची अप्सरा आहे ती रात्री जाऊन इंद्राच्या सभेमध्ये नृत्य करते त्या म्हाताऱ्या आईचा मुलगा आणि सुनबाई सुद्धा तिथेच अन्न शिजवण्याचे कार्य करतात मी तुम्हाला तीन दिवसांसाठी तीन जादूच्या गोळ्या देतो तुम्ही यातील एक गोळी प्रतिदिवस तुमच्या तोंडामध्ये ठेवून द्या तुम्ही ही गोळी तोंडात ठेवल्यामुळे रात्री तुम्हाला कोणीही पाहू शकणार नाही परंतु तुम्ही सर्व काही पाहू शकाल जेव्हा ती मुलगी इंद्राच्या दरबारामध्ये जात असेल तेव्हा तिच्या मागे तुम्ही सुद्धा जा त्यानंतर तिथे तुम्हाला काय करायचं आहे हे तुमच्या बुद्धीवर निर्भर आहे इतकं म्हटल्यानंतर महात्माने तीन गोळ्या राजा विक्रमादित्य यांच्याजवळ दिल्या राजा विक्रमादित्य त्या गोळ्या घेऊन त्या धोब्याच्या घरी येतात रात्री राजा विक्रमादित्य कारण बनवून लवकर झोपून जातात त्यानंतर त्यांनी गोळी तोंडामध्ये ठेवली आणि ते बाहेर निघून गेले इकडे अवंतिका सुद्धा इंद्राच्या हळूच तिच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थंड पाणी टाकले आणि तिच्या शृंगार करण्याच्या खोलीमध्ये सर्व सामान इकडे तिकडे पसरवून ठेवले इकडे अवंतिकाने पाहिलं की तिच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये कोणीतरी थंड पाणी टाकले आहे आणि तिचा सर्व श्रुंगार सुद्धा अस्तावस्था टाकून दिला आहे हा सर्व प्रकार पाहून अवंतिकाला खूपच आश्चर्य वाटलं ती तिच्या नोकरणीला ओरडत म्हणाली हे सर्व कोणी केले आहे नोकरांनी जवळ सुद्धा या गोष्टीवर काहीच उत्तर नव्हतं हे सर्व राजा विक्रमादित्य यांनी केलं होतं त्याने हे सर्व गुप्त पद्धतीने केलं होतं मित्रांनो अवंतिकाला इंद्राच्या दरबारात पोहोचण्याची खूपच घाई होती आणि म्हणूनच ती घाईघाईने तयार झाली आणि इंद्राच्या दरबारामध्ये जायला तयार झाली अदृश्य रूपाने राजा विक्रमादित्य सुद्धा तिच्यासोबत निघाला चालत चालत अवंतिका एका जंगलामध्ये पोहोचली आणि वृक्षाच्या खाली उभी राहून आवाज देऊ लागली मालती ताई लवकर चला आज उशीर झाला आहे बहिणीचा आवाज ऐकल्यानंतर मालती सुद्धा नटून थटून बाहेर आली अशा प्रकारे त्या दोघी पुढे चालू लागल्या चालत चालत पुढे त्यांना पिंपळाच एक मोठं झाड दिसतं ज्याला मोठमोठ्या फांद्या होत्या मित्रांनो त्या दोघी बहिणी वृक्षाची एक एक फांदी पकडून बसून जातात इकडे राजा विक्रमादित्य सुद्धा त्या फांद्यांच्या मध्ये बसतो त्यानंतर त्या दोघी त्या पिंपळाच्या झाडाला म्हणाल्या चल रे पिंपळा लवकर आम्हाला इंद्रच्या दरबारात घेऊन चल मित्रांनो इतकं म्हटल्यानंतर तो पिंपळाचा झाड उडू लागला आणि लगेचच तो इंद्राच्या सभेमध्ये पोहोचला तिथे इंद्राचा दरबार लागला होता आणि सर्वजण त्या अप्सरांची वाट पाहत होते दरबारामध्ये पोहोचल्यावर दोघेही त्या पिंपळाच्या झाडावरून उतरतात इकडे राजा विक्रमादित्य सुद्धा जो ढळक वाजवत होता त्याच्या शेजारी जाऊन बसून राहतो दोन्ही बाजूला आसनांवर देवता विराजमान होतात आणि तिथे नृत्याचा कार्यक्रम आरंभ होणार होता राजा विक्रमादित्य यांनी अदृश्य होणारी ती गोळी त्यांच्या मुखातून काढून त्यांच्या खिशामध्ये ठेवली मित्रांनो तो स्वर्ग होता तेथील दृश्य खूपच अद्भुत होतं सभामंडपामध्ये लागलेल्या मोत्यांची चमक डोळ्यांना दिपवत होती चारही बाजूला सुगंधित पुष्पांचा सुगंध मनाला प्रफुल्लित करत होता खूपच शांतिमय असं वातावरण तिथे होतं चंद्राचा मंद प्रकाश त्या वातावरणाला आणखीच सजवत होता महाराज इंद्रदेव त्यांच्या पत्नीसोबत सिंहासनावर विराजमान होते इकडे जय जयकारासोबतच यंत्रांची मधुर ध्वनी मनाला मोहित करत होती इंद्राच्या दरबारामध्ये नृत्याच्या कार्यक्रमाला आरंभ होतो अप्सरा तिथे नृत्य करू लागल्या परंतु ढोलक वाद्य करणारा थोडा सुस्त होता तो त्याच्या वाजवण्यामध्ये गती आणत नव्हता हे पाहून राजा विक्रमादित्य त्या ढोलक वाजवणाऱ्याला म्हणाला मी तुम्हाला काहीतरी मदत करतो ढोलक वाजवणारा सुद्धा रोजच्या रोज ढोलक वाजवून कंटाळला होता म्हणून त्याने विचार केला हा माणूस मला चांगलाच भेटला आहे हा ढोलक वाजवेल तेव्हापर्यंत मी आराम करेन त्याने हसत हसत ढोलक राजा विक्रमादित्य याला दिला मित्रांनो जसं राजा विक्रमादित याने ढोलक वाजवायला सुरुवात केली सभेमध्ये एक मादक पसरली सर्वजण नाचू लागले अप्सरांनी त्या दिवशी असा नृत्य केला असा नृत्य केला जसा नृत्य यापूर्वी कधीच झाला नव्हता चारही बाजूला ढोलक वाजवणाऱ्याची प्रशंसा केली जात होती आज तर महाराज इंद्र खूप खुश झाले होते अप्सरांनी त्यांच्या नृत्याचे प्रदर्शन दाखवून राजा इंद्र यांचं मन जिंकलं होतं महाराज इंद्र यांनी त्यांच्या गळ्यातील मोत्यांचा हार काढून अप्सरांना दिला परंतु त्या अप्सरांनी तो हार त्या ढोलक वाजवणाऱ्याला सर्व कारण आज का प्रकारे वाजला होता। मन ढोलक वाजवणाऱ्याने जिंकलं होते त्यांना माहीत नव्हतं की आज ढोलक गंधर्व नाही तर राजा विक्रमादित्य वाजवत होता राजा विक्रमादित्य यांनी तो मोत्यांचा हार सांभाळून त्यांच्या खिशामध्ये ठेवला इकडे जेव्हा इंद्राची सभा समाप्त होते अप्सरा त्यांच्या त्यांच्या ठिकाणावर जाऊ लागतात तेव्हा राजा विक्रमादित्य यांनी अदृश्य होण्याची गोळी त्यांच्या मुखामध्ये ठेवली गोळी मुखामध्ये ठेवल्यानंतर राजा विक्रमादित्य आणि पिंपळाच्या झाडावर बसून त्या अप्सरांसोबत पुन्हा धर्तीवर आले राजा विक्रमादित्य अवंतिका येण्यापूर्वी त्याच्या खोलीमध्ये जाऊन झोपून जातो मित्रांनो जेव्हा सकाळ होते तेव्हा राजा विक्रमादित्य रोजच्या प्रमाणे त्याच्या ठरलेल्या वेळेला उठत नाही रोज तर तो लवकर उठायचा परंतु आज त्यांना झोपलेला पाहून सर्व लोक हैराण होते नोकरानीने आवाज दिला परंतु तरी सुद्धा राजा विक्रमादित्य उठला नाही त्यानंतर नोकरानीने जोरात आवाज दिला उठा सकाळ झाली आहे तेव्हा राजा विक्रमादित्य डोळे चोळत म्हणाला ये मूर्ख तू मला उठवून अनर्थ केला आहेस आज तर मी खूप सुंदर स्वप्न पाहत होतो तू माझं स्वप्न मध्येच मुडला आहेस जेव्हा राजा विक्रमादित्य हे म्हणत होता की तो स्वप्न पाहत होता तेव्हा अवंतिका तिथे नोकरानी शेजारीच उभी होती अवंतिकाने नोकराणीला इशाऱ्याने त्या स्वप्नाबद्दल विचारण्यास सांगितले तेव्हा ती नोकरणी म्हणू लागली तुम्ही कोणता स्वप्न पाहिला होता जे तुम्ही इतका राग करत आहात तेव्हा राजा विक्रमादित्य म्हणाला हे दासी आज तर मी स्वप्नामध्ये राजा इंद्र यांच्या सभेमध्ये पोहोचलो होतो इंद्राच्या सभेमध्ये सुंदर सुंदर अप्सरांचा नृत्य होत होता मी सुद्धा त्या सभेमध्ये पोहोचलो त्या सभेमध्ये गेल्यानंतर मी खूप सुंदर ढोलक वाजवला इंद्र महाराज माझ्या ढोलक वाजवल्याने खूपच प्रसन्न झाले त्यांनी बक्षीस म्हणून मला एक सुंदर मोत्यांचा हार दिला मी तो हार आणून आताच समोरच्या कपाटामध्ये ठेवला आहे जरा तुम्ही तिथे जाऊन पहा तो हार तिथे आहे की नाही मित्रांनो जसविक्रमादित्य यांनी तो हार पाहण्यासाठी नोकराणीला सांगितलं तेव्हा तिला राजा विक्रमादित्ये यांच्या आज्ञेचे पालन करावे लागले जेव्हा नोकराणीने तो कपाट उघडून पाहिला तेव्हा खरंच तिथे एक मोत्यांचा हार ठेवलेला होता हार पाहून नोकरानीचे डोळे चमकले आणि अवंतिकाच्या आश्चर्याला ठिकाणा राहिला नव्हता ती विचार करू लागली की हा हार तर तोच आहे जो राजा इंद्राने अप्सरांना दिला होता आणि अप्सरांनी ढोलक वाजवणाऱ्याला दिला होता अवंतिकाला काहीच समजत नव्हतं की तो हार राजा विक्रमादित्य यांच्याजवळ कसा पोहोचला खरंच हे स्वप्नामध्ये तिथे पोहोचले होते का मित्रांनो अशा प्रकारे तो दिवस व्यतीत होतो आणि जेव्हा संध्याकाळ होते आणि त्या रात्री सुद्धा पुन्हा अवंतिका इंद्राच्या सभेमध्ये जाते आणि गुपचूप राजा विक्रमादित्य सुद्धा तिथे पोहोचतो पुन्हा नृत्याला सुरुवात होते आज पुन्हा राजा विक्रमादित्य यांनी ढोलक वाजवणाऱ्या गंधर्व याच्याकडून ढोलक घेऊन पहिल्या दिवसापेक्षा सुद्धा चांगल्या प्रकारे ढोलक वाजवला आज तर अप्सरांनी आणखी चांगल्या प्रकारे नृत्य केलं इंद्राने खुश होऊन सोन्याच्या थाळीमध्ये छत्तीस व्यंजन वाढून भेटस्वरूप त्या अप्सरांना दिले अप्सरांना असं वाटलं की सर्व मेहनत तर त्या ढोलक वाजवणाऱ्याची आहे त्यामुळे या बक्षिसाचा खरा अधिकारी तो ढोलक वाजवणार आहे आणि हाच विचार करून त्या अप्सरांनी त्या व्यंजनांची थाळी त्या ढोलक वाजवणाऱ्याला म्हणजेच राजा विक्रमादिती याला दिली राजाचा दरबार समाप्त होतो सर्व अप्सरा त्यांच्या त्यांच्या ठिकाणावर निघून जातात राजा विक्रमादित्य सुद्धा अवंतिकाच्या आधी येऊन व्यंजनांची ती थाळी कपाटामध्ये ठेवून झोपून जातो आणि सकाळी खूप उशिरापर्यंत झोपून राहतो आज जेव्हा सकाळी नोकराणीने त्यांना उठवलं तेव्हा ते पुन्हा ओढून म्हणाले हे मूर्ख नोकर आज तर तू माझं सर्व कार्य बिघडवून टाकलं आहेस आज तर मला कालपेक्षाही अधिक सुंदर स्वप्न दिसत होतं अवंतिकाने नोकराणीला विचारण्यास सांगितलं की आज त्यांनी स्वप्नामध्ये काय पाहिलं तेव्हा राजा विक्रमादित्य ते म्हणतो आज मी इंद्राच्या सभेमध्ये कालपेक्षाही अधिक सुंदर ढोलक वाजवलं व वा ज्यावर प्रसन्न होऊन राजाने मला सोन्याच्या थाळीमध्ये छत्तीस प्रकारचे व्यंजन वेट स्वरूपात दिले आहेत मी ती थाळी आणून आपल्या कपाटात ठेवली आहे जाऊन त्या कपाटात बघ ती थाळी ठेवली आहे की नाही नोकराणीने जेव्हा कपाट उघडून पाहिलं तेव्हा खरंच तिथे व्यंजनांची थाळी ठेवलेली होती शेजारी अवंतिका उभी होती व्यंजनांची थाळी पाहून ती स्तब्ध राहिली तिला काहीच समजत नव्हतं की हे सर्व कसे घडत आहे ही थाळी तर इंद्र महाराजांनी अप्सरांना भेट स्वरूपात दिली होती मग ही थाळी विक्रमादित्य यांच्याजवळ कशी आली मित्रांनो याच गोष्टीच्या विचारात पूर्ण दिवस निघून जातो शेवटी संध्याकाळच्या वेळेला अवंतिकाला राजासोबत बोलावंच लागलं अवंतिका राजाला बोलू लागली हे महाराज मला हे समजत नाही तुम्ही मला सर्व सत्य सत्य सांगा की तुम्ही हे सर्व कसं केलं ती थाळी खरंच तीच होती जी राजा इंद्र यांनी दिली होती राजा विक्रमादित्य यांनी पाहिलं की अवंतिका त्यांच्यासमोर येऊन त्यांचा मुख त्यांना दाखवत आहे राजाने आत्तापर्यंत अवंतिकाचा मुख पाहिला नव्हता सुंदर अवंतिकाचा मुख पाहून राजा खूपच प्रसन्न होतो राजा विक्रमादित्य म्हणाला मी तुला सांगेन परंतु त्याआधी तू तुझं रहस्य मला सांग तू तु तुझं मग मला का दाखवत नव्हतीस अवंतिका म्हणाली हे स्वामी मी एक अप्सरा आहे आणि राजा इंद्र यांच्या दरबारामध्ये रोज रात्री मी नृत्य करण्यासाठी जाते आणि एक स्त्री कधीच अशी गोष्ट तिच्या नवऱ्याला सांगत नाही हे महाराज स्त्रियांचा हा स्वभाव असतो की त्या ह्या तीन गोष्टी कधीच तिच्या नवऱ्याला सांगत नाहीत नंबर एक जर विवाहपूर्वी तिचा कुठल्या परपुरुषासोबत प्रेम संबंध असेल तर ही गोष्ट ती स्त्री मरेपर्यंत तिच्या नवऱ्याला सांगू शकत नाही तुम्ही तिला कितीही मजबूर करा परंतु तरीसुद्धा ती ही गोष्ट त्याला सांगू शकत नाही नंबर दोन स्त्री ती जिवंत असताना कधीही तिच्या नवऱ्याला दुसऱ्या स्त्रीजवळ जायला सांगत नाही आणि नाही ती तिच्या नवऱ्याला दुसऱ्या स्त्रीसोबत प्रेम करताना पाहू शकते नंबर तीन मी सुंदर नाही असं स्त्री तिच्या नवऱ्याला कधीच बोलत नाही स्त्रीचा स्वभावच असतो की ती कितीही कुरूप असू द्या परंतु तरी सुद्धा ती स्वतःला सर्वात सुंदर समजत असते जी गोष्ट तिच्या माहेरच्यांचा कमीपणा दाखवत असेल अशी गोष्ट सुद्धा स्त्री तिच्या नवऱ्याला कधीच सांगत नाही अशा प्रकारे राजा विक्रमादित्य यांनी सुद्धा त्यांचे रहस्य अवंतिकाला सांगितलं की ते सुद्धा राजा विक्रमादित्य आहेत आणि त्यांनी एका म्हातारीला वचन दिलं आहे की मी त्यांच्या मुलाला आणि सोनबाईला घेऊन येणार आहे मी अदृश्य रूपाने तुझ्या मागे मागे इंद्राच्या दरबारात जात होतो आणि तिथे गेल्यानंतर ढोलक वाजवायचो मित्रांनो अवंतिकाने जेव्हा हे सर्व ऐकलं तेव्हा ती खूपच प्रसन्न होते राजा विक्रमादित्य ह्याला पतीच्या स्वरूपात पाहून अवंतिका सुद्धा स्वतःला खूपच भाग्यवान समजू लागते आणि ती म्हणू लागते हे महाराज तुमची पत्नी तर मी बनली आहे परंतु तुम्ही मला पूर्ण स्वरूपाने मिळवू शकणार नाही कारण मी इंद्राची अप्सरा आहे आणि इंद्र महाराजांच्या इशाऱ्याने मला माझं पूर्ण जीवन जगावे लागणार आहे मी तुम्हाला एक युक्ती सांगते तेव्हा अवंतिका सांगते हे महाराज आज तुम्ही पुन्हा माझ्यासोबत या आणि तुमची ढोलक वाजवण्याची पूर्ण कला तिथे वापरा आणि जेव्हा इंद्र महाराज प्रसन्न होतील तेव्हा तुम्ही त्यांच्याजवळ दोन वचन मागा एका वचनामध्ये तुम्ही मला इंद्र महाराजांकडून मागा आणि दुसऱ्या वचनामध्ये तुम्ही त्या म्हाताऱ्या स्त्रीच्या मुलाला आणि सुनबाईला मागा जे तिथे एका आचार्याचे कार्य करतात मित्रांनो रात्र झाल्यानंतर विक्रमादित्य पुन्हा त्या सभेमध्ये पोहोचतात आज त्यांनी असा ढोलक वाजवला असा ढोलक वाजवला की असा ढोलक यापूर्वी कधीच कोणी ऐकला नव्हता अप्सरांनी सुंदर नृत्य केला ज्याची प्रशंसा सर्व ठिकाणी केली गेली अशा प्रकारे जेव्हा नृत्य समाप्त होतो आणि इंद्र अप्सरांजवळ काही मागण्यास सांगतो तेव्हा अप्सरा म्हणाल्या महाराज तुम्हाला जर काही द्यायचं असेल तर त्या ढोलक वाजवणाऱ्याला द्या हा सर्व त्याचाच कमाल आहे त्याच्यामुळेच आम्ही इतक्या चांगल्या प्रकारे नृत्य सादर करू शकलो इंद्राने जेव्हा ढोलक वाजवणाऱ्याला बोलावले तेव्हा ढोलक वाजवणारा गंधर्व म्हणू लागला महाराज आजकाल तर कुठला दुसराच माणूस ढोलक वाजवत असतो जर तुम्हाला काही द्यायचं असेल तर त्यालाच द्या मला तर तुमच्याकडून रोजच्या रोज बक्षीस मिळत असते तेव्हा विक्रमादित्य यांना विचारण्यात आले की तुम्हाला काय हवं आहे तेव्हा राजा विक्रमादित्य यांनी दोन वचन मागितले पहिल्या वचनामध्ये अवंतिका आणि दुसऱ्या वचनामध्ये त्या म्हाताऱ्या स्त्रीच्या मुलाला आणि सुनबाईला मागितले जे तिथे स्वयंपाक्याचे काम करत होते इंद्राला हे जाणून खूप प्रसन्न वाटले की हाच राजा विक्रमादित्य आहे राजा इंद्र यांनी त्यांचे वचन पूर्ण केले अशा प्रकारे राजा विक्रमादित्य सहा महिन्यांपूर्वीच अवंतिका आणि त्या माताऱ्या स्त्रीचा मुलगा आणि सुनबाईसोबत त्यांच्या नगरामध्ये परत येतो माताऱ्या स्त्रीच्या मुलाला आणि सुनबाईला माताऱ्या स्त्री जवळ देतो आणि अवंतिकासोबत त्यांच्या राजभवनात निघून जातो सर्व राज्यामध्ये आनंद साजरा केला गेला आणि राजा विक्रमादित्य पुन्हा सुखपूर्वक राज्य करू लागला मित्रांनो ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच कळवा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार श्री स्वामी समर्थ जय श्रीराम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी